नमस्कार. जिथे अन्याय घडतो तिथे न्याय मिळवून देण्यासाठी एक नाव लागतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जिथे कुणावरती संकट येतं त्या ठिकाणी देखील एकच नाव आठवतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कुणाला कुठलीही गोष्ट मिळवायची असेल, त्याच्या हक्कासाठी लढायचं असेल तर तिथे जय भीमचा नारा किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव घ्यावंच लागतं. तर नेमकं असं काय घडलंय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. गेल्या अनेक दिवसापासून सोशल मीडियावरती एक गोष्ट सर्वांनाच माहीत आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे आहे मनोज जरांगे पाटील खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहेत. त्यासाठी त्यांनी आता थेट मुंबई गाठली आणि मुंबई गाठल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी जे आहेत आंदोलन उपोषण सुरू केलंय आणि त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन उपोषण सुरू केल्यापासून अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती असे व्हायरल होत आहेत ज्या व्हिडिओमुळे कौतुक देखील होताना दिसत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे तीन व्हिडिओ पाहणार आहोत की जे मराठा आंदोलनातून व्हायरल झालेत, परंतु त्या व्हिडिओमुळे जे आहे कुठेतरी परिवर्तन घडतंय किंवा कुठेतरी चांगल्या गोष्टी आपल्या नजरेस पडताना दिसत आहे हे दिसून येतंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. सर्वात अगोदर एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्या व्हिडिओमध्ये एक मराठा तरुण बोलताना दिसतो की आपल्याला सर्वात अगोदर जर आरक्षण कोणी दिलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं होतं, परंतु त्या काळामध्ये आपल्यातीलच काही म्हणजे एक टक्का मराठ्यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला आणि ते जे आपल्याला आरक्षण देत होते त्या आरक्षणाला नाही म्हटले, त्यामुळे आपल्याला आज हे हाल बघावं लागतात किंवा हे हाल सोसावं लागतात असा तो तरुण म्हणतोय. तो सर्वात अगोदर त्या तरुणाचा व्हिडिओ पाहूया.
साठी महत्वाची सूचना, तुम्हाला माहिती आहे मराठ्यांना आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही दिलं होतं, पण त्यावेळेसचे प्रस्थापित मराठ्यांनी ते नाकारलं. त्यानंतर पंजाबराव देशमुख मराठवाड्यामध्ये रॅली काढून सांगत होते मराठा कुणबी आणि कुणबी मराठा नोंद करा. त्यावेळेस प्रस्थापित एक टक्के मराठ्यांनी त्यांच्यावर दगडफेक केली. म्हणून आज आपल्याला पश्चाताप करायचा वेळ येतोय आणि आता ही तिसरी संधी आहे मनोजदादाच्या रूपानं. आज जर तुम्ही घरात बसलात तर याला जिम्मेदार जसं एक टक्का मराठे होते आधी, आता तसं तुम्ही घरात बसणारे मराठे जिम्मेदार असणार आहेत. जर आता आरक्षण नाही भेटलं तर लक्षात ठेवा, लेकरं बाळ तुम्हाला माफ करणार नाही.
तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये तो तरुण जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण काढतोय. फक्त आठवणच नाही काढत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केले संपूर्ण काही सांगतो. तर मित्रांनो, यानंतर दुसरा व्हिडिओ व्हायरल होतोय, तो देखील मुंबईतीलच आहे आणि मुंबईतील त्या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणचा आहे. त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो खूप सारे असे हजारोच्या संख्येने मराठा सैनिक दिसत आहेत, परंतु त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो मराठा बांधव फक्त त्या ठिकाणी दिसतच नाही तर ते नाचताना दिसत आहे. मग नाचताना त्यात विशेषच काय आहे तर त्यांच्या हातामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन ते नाचताना दिसत आहे, परंतु त्यासोबत त्यांच्या हातामध्ये भारतीय संविधान देखील आहे. म्हणजेच न्याय हक्क या गोष्टी जर मिळवायच्या असतील तर त्यासाठी एक नाव तुम्हाला घ्यावंच लागतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचा फोटो, त्यांचं संविधान तुम्हालाच न्याय मिळवून देऊ शकतं हे यावरनं दिसून येते आणि कुठंतरी परिवर्तन घडताना दिसतंय. तर चला अगोदर तो व्हिडिओ पाहूया.
तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये जे आहे मराठा बांधव खूप मस्तपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातामध्ये घेऊन थिरकताना दिसत आहे आणि सर्वच ठिकाणी या व्हिडिओचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. तर तिसरा व्हिडिओ जो व्हायरल होत आहे, थेट मनोज जरांगे पाटील यांना जे एक भीमसैनिक भेटायला जातो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तो मनोज जरांगे पाटील यांना जे आहे थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा गिफ्ट देतो किंवा सप्रेम भेट देतो. तर आपण तो व्हिडिओ पाहूया.
करा.
तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये तो तरुण जे आहे थेट मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो देताना दिसत आहे आणि त्यानंतर हे तिन्हीच्या तिन्ही व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. सर्वांकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.